Bharti आज कोथिंबीर भरपूर आणलेली दिसते, काय विचार काय तुझा?
विचार काय ना, आज मार्केटमध्ये ना कोथिंबीर पण छान असं स्वस्तच म्हणजे आले, 10 रुपये जुडी आहे. तर मी आज आहे ना कोथिंबीरच्या 2 जुड्या आणल्या, तर कसं कोथिंबीरची वडी बनवता येईल ना. तर म्हटलं चला आज कोथिंबीर घेऊनच जाऊया. तर आता कोथिंबीर साफ करून घेते, म्हणजे साफ करतोय आई आणि मी. तर मग कशी पटापट साफ केली की कशी पटकन कोथिंबीर वड्या करायला पण होतं ना. संध्याकाळच्या बेतमध्ये आज कोथिंबीर वड्या असणार आहे. आणि कोथिंबीर पण छान आहे, म्हणजे अशी आतमधून खराब वगैरे पण नाही आहे, छानच आहे कोथिंबीर. तर पटापट आम्ही आहे ना त्या कोथिंबीर आहे ना साफ करून घेतोय. बरोबर छानच आहे, फ्रेश आहे कोथिंबीर. पावसातून कशी आतून अशी खराब वगैरे असते ना, तशी नाही आहे, एकदम सुकी आहे कोथिंबीर, छान हिरवीगार आहे.
कोथिंबीरचे जुडे आहे ना आईने आणि भारतीने साफ केले. आता हे कटिंग करणार म्हणजे वडीसाठी. धुतले ना इकडं, धुवून हे केलं ना, हे करणार, कटिंग करणार. तर त्यामध्ये लसूण, मिरची, अद्रक आणि हे ते वाटून घेणार आहे, थोडी पेस्ट करणार आहे. आता कोथिंबीरच्या वड्यामध्ये ते टाकायचं.
आता ह्याच्यामध्ये मी आहे ना हे आपलं आलं, लसूण आणि मिरची आहे ना ठेचून घेतलेली आहे, त्याच्यामध्ये ॲड करते. थोडा आहे ना कोकम सिरप टाकणार आहे, थोडीशी आहे ना गुळाची पावडर पण ॲड करणार आहे. हे तीळ, रवा, चवीपुरतं मीठ, हळद. जसं आपल्याला हे ना बेसन लागेल ना त्यानुसार आपण ॲड करत जाणार आहोत. आणि हे चांगले आहे ना असं मळून घेणार आहोत, त्याचं मिश्रण छान बनवून घेणार आहोत.
हे ना आता कोथिंबीर पीठ वगैरे सगळं मिक्स केलं आहे. आता त्याचं हे वडी टाईप बनवलं आहे. म्हणजे हे कसं ते उकडायला ठेवायचं, बॉईल करायला चाळणीमध्ये ठेवणार आहे आता.
अशा प्रकारे या सगळ्यांचे असे हे करून घेणार आहे आणि हे बॉईल होणार. अशा प्रकारे सगळ्या आईने या कोथिंबीरच्या हे वड्या टाईप बनवून घेतले चाळणीमध्ये. आणि आता हे टोपामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये लिंबू टाकणार आहे.
त्यात लिंबू टाकू.
लिंबू टाकल्यामुळे काय होतं, ते टोप करपत नाही, म्हणजे काळा पडत नाही.
हा,
आता याच्यावरती बॉईल करायला ठेवणार.
त्या वड्या कटिंग केलेल्या आहेत, पण त्या चांगल्या कट नाही झालेल्या आहेत. त्या गरम गरम होत्या ना, म्हणून आता पाहिजे होत्या म्हणून मी थोड्या कटिंग करून घेतलेल्या आहेत. तर सेट झाल्या ना की छान अशा गोल कटिंग होतील.